मागील दोन दिवसापासून पर्यटकांच्या फसवणुकीच्या विरोधात माथेरानकरांनी पुकारलेला माथेरान बंद स्थानिक आमदार यांच्या मध्यस्थीनंतर मागे घेण्यात आला आहे. दस्तुरी येथे पर्यटकांची होत असलेली फसवणुकी संदर्भात ठोस पावले उचलण्याच्या सूचना प्रशासनाला केल्यानंतरच यावर माथेरानकरांचे समाधान झाले आहे. दिनांक एकोणीस रोजी दुपारी चार वाजल्यापासून माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीने अखेर बंद मागे घेत येथील सर्व व्यवहार सुरळीत करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तर दोन दिवसाच्या बंदनंतर येणाऱ्या पर्यटकांना सेवा देण्यासाठी आता पुन्हा एकदा माथेरान सज्ज झाल्याचे चित्र समोर येत आहे. स्थानिक प्रशासनातील अधिकारी फसवणुकी संदर्भात कोणतीही ठोस पावले उचलत नसल्याने माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीने माथेरान बंदची हाक दिली होती. याबाबत मतदारसंघातील जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ असल्याने आमदार महेंद्र थोरवे यांनी अधिवेशन सोडून माथेरानचा प्रश्न सोडवण्यासाठी तातडीच्या बैठकीचे आयोजन केले होते. यामध्ये उपविभागीय अधिकारी प्रकाश संकपाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टेळे यांच्या उपस्थितीमध्ये एकोणीस मार्च रोजी माथेरान नगर परिषदेच्या बाळासाहेब ठाकरे सभागृहात चर्चा आयोजित केली होती. यामध्ये विशेषतः अश्वचालक संघटना, माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समिती तसेच टॅक्सी युनियनच्या पदाधिकाऱ्यांना आमंत्रित करण्यात आले होते. यामध्ये प्रत्येक संस्थेचे म्हणणे ऐकून घेतले गेले. या चर्चेदरम्यान माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीकडून येथील अधिकारी वर्गावर फसवणुकीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा ठपका ठेवत आमदार थोरवे तसेच प्रांत अधिकारी यांचे लक्ष वेधले. सर्वांचे म्हणणे ऐकल्यानंतर दस्तुरीवर पर्यटकांच्या माहितीसाठी काय काय उपाययोजना करण्यात याव्या यावर विचारमंथन करण्यात आला. दरम्यान घोडेवाले वाहनाच्या मागे धावतात ते बंद करण्यावर चर्चा झाली. दस्तुरी येथील मुख्य प्रवेशद्वारातून पर्यटकांना प्रवेश दिला जावा, या रस्त्यावर अद्ययावत प्रवासी माहिती केंद्र उभारले जावे, तसेच एक अद्ययावत माथेरानची वेबसाईट सुरू करून पर्यटकांना इत्थंभूत माहिती प्रसारित करावी असे नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक राहुल इंगळे यांना सर्वांसमक्ष आदेश दिले असून यांची पूर्तता आजपासून आठ दिवसात करण्यात यावी, अन्यथा या संदर्भात दिरंगाई झाल्यास संबंधित प्रशासनावर कारवाई केली जाईल अशी देखील तंबी देण्यात आली आहे. तसेच दरपत्रकासंदर्भात प्रत्येक संस्थेचे दोन प्रतिनिधी तसेच अधिकारी वर्ग यांनी एकत्र बसून समिती गठीत करावी, जेणेकरून अश्वपालकांवर अन्याय होणार नाही याची देखील दक्षता घ्यावी असे देखील थोरवे यांनी स्पष्ट केले.
कालपासून माथेरानचे असणारे आमचे सगळे पर्यटक बचाव संघर्ष समिती यांनी माथेरान बंदची हाक दिलेली होती. कालपासून माथेरान बंद अवस्थेत होतं आणि म्हणून या सगळ्या प्रश्नावर मार्ग निघावा यासाठी शासन, प्रशासन सगळे आम्ही एकत्रपणे येऊन काल प्रांतसाहेबांशी चर्चा झाली आणि मी अधिवेशनमधून त्यांना म्हटलं की आज कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण माथेरानलाच जाऊन माथेरानचे जे काही प्रश्न आहेत ते तात्काळ सोडवले गेले पाहिजेत. या संदर्भात या सगळ्या पर्यटक बचाव समितींशी किंवा अश्वपाल संघटना असेल या सगळ्यांशी एकत्रपणे आम्ही आज या ठिकाणी चर्चा केली. चर्चा करून त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून सोडवले जातील असे त्यांना आम्ही या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. उद्यापासूनच त्याची अंमलबजावणीसुद्धा होणार आहे. जे पर्यटन आपल्याकडे येत असतात ते पर्यटकांना आपल्याला या ठिकाणी माथेरानमध्ये येणारे पर्यटक आहेत यांना कोणत्याही प्रकारचा त्रास या ठिकाणी होऊ नये, मोठ्या प्रमाणात पर्यटक माथेरानमध्ये आले पाहिजेत या दृष्टीने आम्ही आता जी उपाययोजना या ठिकाणी केलेली आहे त्याचं स्वागत सगळ्या पर्यटक बचाव समिती असेल, माथेरानची अश्वपाल संघटना असेल, सगळ्यांनीच त्या ठिकाणी एकत्रपणे ते मान्य केलेलं आहे की सगळ्यांना या संदर्भात जे काही डिसिप्लिन आता नगर परिषदेचे असतील त्याची अंमलबजावणी, त्याची नियमावली उद्यापासूनच त्या ठिकाणी दिली जाईल. प्रवेशद्वार एकच असेल या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या संदर्भात सगळ्यांनी सहमती दाखवल्यामुळे आजपासून जे माथेरानचा जो बंद या ठिकाणी पुकारलेला होता तर आजपासून पुन्हा एकदा माथेरान आज पर्यटन या ठिकाणी पर्यटकांसाठी खुलं केलेलं आहे, सुरू झालेलं आहे आणि माथेरानची ज्या समस्या आहेत त्यासुद्धा या आठ दिवसामध्ये पूर्णपणे सोडवल्या जातील असं सगळ्यांना आम्ही या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. या संदर्भात आम्ही आता सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर ज्या काही संघटना माथेरानमध्ये आहेत त्या प्रत्येक संघटनेचे दोन पदाधिकारी, प्रशासनाचे पदाधिकारी अशी एक समिती आम्ही या ठिकाणी गठीत करणार आहोत आणि या समितीच्या माध्यमातून जे जे प्रश्न माथेरानकरांचे असतील, ज्या ज्या संघटनांचे प्रश्न असतील ते सारे प्रश्न प्रशासनाच्या माध्यमातून सी ओ असतील, प्रांतसाहेब असतील, पोलीस डिपार्टमेंट असतील, डी वाय एस पी असतील, हे सारे एकत्रपणे येऊन प्रशासन, शासन आणि असणारे स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक जनताचे जे काही आपले सहकारी असतील, जे काही लोकप्रतिनिधी असतील या सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण माथेरानकरांचे प्रश्न सोडवले जातील असं आम्ही या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे.
दर महिन्याला आमदार या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेणार असून गरज भासल्यास माथेरानमध्ये येऊन याचा पाठपुरावा देखील करणार आहे, असे देखील महेंद्र थोरवे यांनी स्पष्ट केले. या चर्चासत्रात माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीचे संयोजक कुलदीप जाधव, मनोज खेडकर, अजय सावंत, राजेश दळवी, आकाश चौधरी, शिवाजी शिंदे, प्रवीण सपकाळ, प्रदीप घावरे, व्यापारी फेडरेशनचे अध्यक्ष राजेश चौधरी, हॉटेल असोसिएशनचे अध्यक्ष उमेश दुबल, सुहासिनी शिंदे, नेरळ माथेरान टॅक्सी युनियनचे प्रवीण पोलकम, रवींद्र मिसाळ, नेरळ ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच मंगेश मस्कर, स्थानिक अश्वपाल संघटना अध्यक्षा आशा कदम, मूळवासी अश्वपाल संघटना अध्यक्ष संतोष शिंगाडे, संतोष आखाडे तसेच प्रतिष्ठित नागरिक यांनी या चर्चेत सहभाग नोंदवला होता. माथेरान महसूल प्रशासनाचे अधीक्षक सुरेंद्र सिंग ठाकूर, माथेरान पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोनोने, वनपरिक्षेत्र अधिकारी उमेश जंगम व अन्य अधिकारी वर्ग उपस्थित होता.
अ, कालपासून माथेरान बचाव समितीकडून जी काय बंदची हाक दिली होती त्याच्या अनुषंगाने आज या ठिकाणी अतिशय चांगली बैठक झालेली आहे. माननीय आमदार महोदय यांच्या समवेत आणि सर्व लोकप्रतिनिधी, सर्व समितीचे पदाधिकारी यांच्या समवेत बैठक घेऊन त्यामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे की याच्यातल्या बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्या क्या त्या सोयीसुविधा उपलब्ध नाही नाहीत आणि त्या सोयीसुविधाची माहिती होत नाही, याच्यासाठी अ, हा संघर्ष होता. त्यासाठी मग अ, या ठिकाणी समितीमध्ये अ, विषय घेऊन एक अ, हे मान्य केलेलं आहे की या ठिकाणी एक समिती गठीत केली जाईल, ती तक्रार आणि काय असलेले अर्ज याचा विचार करेल आणि त्याबाबत उपाययोजना करण्यासाठी संबंधित यंत्रणेकडे पाठवेल, हा एक निर्णय झालेला आहे. दुसरं असं की हे जे काही पर्यटकांना रास्त माहिती मिळावी आणि हे वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांचे एकमेकाचे असणारे जे काही द्वेषभावना आहे त्याच्यावर काहीतरी उपाय का काढावा यासाठी एक माहिती केंद्र असावं. तसं अद्ययावत माहिती केंद्र त्या ठिकाणी प्रवेशद्वाराद्वारे असावं. हे ते केंद्र उभारण्यासाठी आम्ही नगरपालिका मुख्याधिकारी यांना सूचना दिलेली आहे, त्यामध्ये सर्व माहिती असेल तिथे. त्याचबरोबर एक अशी वेबसाईट असावी की ज्या माध्यमातून या ठिकाणी पर्यटक पर्यटकांना जे आवश्यक असणाऱ्या सोयीसुविधा आहेत, त्यांना आवश्यक असणाऱ्या त्यांच्या गरजा आहेत त्याची माहिती त्या वेबसाईटमध्ये मिळावी, तर तीसुद्धा करून घेण्यासाठी आम्ही नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांना सूचना दिलेली आहे. ते येत्या काही दिवसामध्ये ते त्याचं अ, काम पूर्ण होईल मी आशा व्यक्त करतो.
गेले दोन दिवसापासून जे माथेरान ठप्प झालेलं, बंद झालेलं आहे, ते पुन्हा एकदा रुळावर येताना दिसते. तुम्ही पाहताय की कशा पद्धतीने माथेरानची ही बाजारपेठ फुललेली आहे आणि कारण ही तसंच होतं माथेरान बंद होण्यासाठी की जी माथेरानच्या प्रवेशद्वारावरती जी फसवणूक होत होती ती कुठेतरी थांबली पाहिजे, हा आक्रोश माथेरानकरांमध्ये होता. आणि त्याच्याच पार्श्वभूमीवरती मा कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी आज माथेरान नगर परिषदेमध्ये एक सभा बोलवून या ठिकाणी माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समिती तसेच अश्वचालक असतील किंवा या ठिकाणचे टॅक्सी युनियनचे पदाधिकारी असतील यांना सर्वांना एकत्रित बोलून आणि प्रशासनाला या ठिकाणी पर्यटनासाठी ज्या ज्या गोष्टी, ज्या ज्या उपाययोजना करता येतील त्या तात्काळ कराव्यात आणि पर्यटकांसाठी माहिती केंद्र असेल, पर्यटकांसाठी माहिती वेबसाईट असेल किंवा माहिती फलक असतील हे तात्काळ या ठिकाणी लावावे अशा प्रकारचे आदेश महेंद्र थोरवे यांनी दिलेले आहेत आणि त्यामुळेच माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीने हा गेले दोन दिवसापासून सुरू असलेला हा बंद होता तो मागे घेण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे माथेरानचे जे व्यवहार आहेत ते सुरळीत सुरू झालेले आहेत. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.